कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव जिल्ह्यातील एक हजारहून अधिक युवतींचा सहभाग. कोल्हापूर येथील शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिरात रणरागिणी बनण्याचा निर्धार. समाजात रस्त्यावर अथवा अन्य कुठेही होणारी छेडछाड, गुंडांकडून होणारा त्रास यांसह कोणत्याही कठीण प्रसंगांना आत्मविश्वासाने तोंड देण्याचा आणि छत्रपती ताराराणींचा आदर्श ठेवत युवतींनी रणरागिणी बनण्याचा निर्धार केला. हिंदू जनजागृती समिती, सव्यसाची गुरुकुलम आणि भागीरथी महिला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शिवप्रतापदिनाचे औचित्य साधून सात डिसेंबर या दिवशी पद्माराजे गर्ल्स हायस्कूल, कोल्हापूर येथे शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्या शिबिरात हा निर्धार व्यक्त करण्यात आला. या शिबिरात कोल्हापूर, सातारा, सांगली, बेळगाव जिल्ह्यातील एक हजारहून अधिक युवतींनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी विविध कठीण प्रसंगांमध्ये युवती महिलांनी स्वतःचा बचाव कसा करावा यांविषयीची बचावांच्या सोप्या पद्धतीची प्रात्यक्षिके करून दाखवण्यात आली. तसेच कराटे आणि लाठी काठी यांचेही प्रशिक्षण देऊन तेही त्यांच्याकडून करवून घेण्यात आले. सव्यसाची गुरुकुलममधील प्रशिक्षित वीर आणि वीरांगना यांनी दाखवलेल्या युद्धकालीन प्रात्यक्षिकांमुळे नवचैतन्य निर्माण झाले. सहभागी प्रत्येक युवतीला प्रशस्तीपत्रक देण्यात आले. या शिबिरात आंतरराष्ट्रीय नेमबाज तेजस्विनी सावंत, आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टर स्नेहांकिता वरुटे, आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन सौ माहेश्वरी सरनोबत, सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडये, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक श्री सुनील घनवट, सव्यसाची गुरुकुलमचे प्रधान आचार्य श्री लखन जाधव, उद्योजक श्री नितीन वाडीकर, कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनामधील निर्भया पथकात कार्यरत श्री बाबासाहेब कोळेकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. प्रारंभी दीपप्रज्वलन झाल्यावर श्री सुनील घनवट, श्री नितीन वाडीकर आणि श्री लखन जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण केला.